राष्ट्रवादीच्या आंदोलनात मोदी आणि शहांच्या विरोधात घोषणाबाजी, भाजपकडून राष्ट्रवादीच्या नेत्यांचा निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खालापूर पोलीस स्टेशनवर काढलेल्या निषेध मोर्चात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्याने खालापुरातील भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून पत्रकार परिषद घेऊन भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा निषेध केला आहे. राष्ट्रवादीच्या आंदोलनात भाजपाचा काहीही संबंध नसताना देखील राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणा दिल्या. याचा निषेध म्हणून भाजपने पत्रकार परिषद घेत याला जोरदार उत्तर दिले असून महायुती टिकवायची असेल तर अशी बेताल वक्तव्य करणे बंद करा, अन्यथा आम्हालाही जशास तसे उत्तर देता येईल असा इशारा देण्यात आला आहे.
की गेली अनेक महिन्यांपासून आम्ही या ठिकाणी पाहतोय की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपला स्टेटस असेल किंवा फेसबुकला असेल, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते केंद्र सरकारवरती, मोदींवरती सातत्याने टीका करत असतात. आणि हे यापूर्वीही आम्ही सुधाकर घारे यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांना मी व्हॉट्सअपला फोटो आणि त्यांची स्टेटसचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा यापूर्वी पाठवलेले आहेत. परंतु बहुधा ते कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना त्यांनी समज दिला नसावा. त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा ही काल झाली आणि काल त्या ठिकाणी जे आंदोलन होतं, ज्याचा भारतीय जनता पार्टीशी काडी मात्र संबंध नव्हता, त्या आंदोलनामध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने म्हणण्यापेक्षा मोठं नेतृत्व येते त्या उरण विधानसभेतील अजित पवार गटाचं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्यांनी मोदींचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय गृहमंत्री साहेबांचा म्हणजे अमित शाह साहेबांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. त्या ठिकाणी कुठेही त्या आंदोलनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठेही काडी मात्र संबंध नव्हता, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा निक्षून सांगतो. परंतु असं असताना देखील एक जबाबदार पदाधिकारी, एक जबाबदार नेता तुमचा अशा प्रकारे वक्तव्य करतो. यापूर्वी आम्ही दुर्लक्ष केलं, आम्ही त्यांना सुधाकर भाऊंना आम्ही फोनसुद्धा करून मी कळवलं होतं याआधी, परंतु त्यांनी तशी तसदी घेतली नसावी कदाचित. आणि कालची जी पुनरावृत्ती झाली त्या अशा प्रकारे टीकेची, ती त्यातूनच झाली असावी बहुधा. कारण कार्यकर्त्यांना अजून कार्यकर्ते मान्य करायला तयार नाही आहेत की आम्ही महायुतीतील घटक आहोत. अजित पवार गटातील कार्यकर्ते महायुतीतील घटक आहेत हे मान्य करायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे घडतंय.
या खालापूर तालुक्यातली मंडळी जी काय भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि अमितजी शहा यांच्याबद्दल अनुद्गार जे काढतायत त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तीव्र निषेध करतोय. राज्यात आणि देशात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रचंड कामं चालू आहेत आणि विकास कामं एवढ्या जोरात चालू असताना युती जो निर्णय घेईल ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी आपापल्या परीनं काम करतील. आज आपण पाहिलं तर आत्ताच आमचे मित्र सनीजी यांनी उल्लेख केला की पेण मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील अगदी अल्प कालावधीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खासदार पदाचा बहुमान देऊन या ठिकाणी गौरवलेला आहे. निश्चितपणे आमचे नेते यांच्याकडे व्हिजन आहे. भारतीय जनता पार्टी ही प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर मी, अशा पद्धतीनं या पक्षाचा आमच्या केडर आहे. कोणीही अशा प्रकारच्या वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागू नये हा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इशारा देतोय. आणि जर अशा प्रकारच्या वल्गना केल्या तर भविष्यात निश्चितपणे त्याच्या होणाऱ्या परिणामास आपणच सामोरं जाल हे मी या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.
यावेळी कर्जत विधानसभा युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील, खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, शिरवली ग्रामपंचायत सदस्य संदीप मोरे, खालापूर तालुका चिटणीस विलास रसाळ, युवा मोर्चा चिटणीस महेश कडू, कामगार आघाडी चिटणीस दत्ताराम पाटील, विशाल लोते, उपाध्यक्ष मयूर पाटील, मनीष पाटील, नयन पाटील, नवीन देशमुख, प्रदीप पिंगळे, अंकुश पोळेकर, अनुप शिंदे, आशिष खराटे, नरेश रसाळ आदी उपस्थित होते. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.